अपघातग्रस्त क्रेटा कारमध्ये सापडली सत्तर लाखांची संशयास्पद रोकड. क्रेटा चालक आणि त्याच्या सहकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. शेगाव खामगाव मार्गावर काल पाच एप्रिल रोजी सायंकाळी क्रेटा कार आणि दुचाकीत झालेल्या धडकेत दुचाकीवरील दोघे गंभीर जखमी झाले आहेत. दोघांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर अकोला येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातानंतर अपघातस्थळी पोलीस पोहोचले आणि त्यांनी क्रेटा कारमधील चालक आणि त्याचा सहकारी यांना ताब्यात घेतलं. वाहनाची तपासणी केली असता अपघातग्रस्त क्रेटा गाडीत दोन पोत्यांमध्ये मोठ्या प्रमाणात रोकड असल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी तात्काळ नागपूर आयकर विभागाला याबाबत माहिती दिली आणि ही रोकड तपासण्यात आली असता ती सत्तर लाखांची आढळली आणि या प्रकरणी पोलिसांनी अपघातग्रस्त क्रेटा चालक आणि त्याचा सहकाऱ्यांना ताब्यात घेतलं असून पुढील चौकशी पोलीस करत आहेत.
आज दुपारी साडेबारा ते एकच्या दरम्यान आम्हाला शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अशी माहिती मिळाली की एक क्रेटा गाडी, ज्याचा नंबर होता एम एच एकवीस B F three four dub double four, यांनी एका मोटरसायकलला अ, सोबत अपघात झाला आहे. त्या गाडीचा नंबर होता एम एच चौतीस A P four five double one. या अपघातामध्ये एक इसम जखमी झाला होता, त्यांचं नाव होतं सूरज साहेबराव बोधाडे. अशी माहिती मिळताच आमचे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी पोहोचले आणि तात्काळ ती गाडी, क्रेटा गाडी व मोटरसायकल ताब्यात घेतली. तसेच ते क्रेटा गाडीचे चालक, दोन चालक व एक त्याच्यातला इसम आम्ही ताब्यात घेतला. गाडी पोलीस स्टेशनमध्ये आणल्यानंतर अशी माहिती मिळाली की गाडीमध्ये कॅश आहे. तर आम्ही तात्काळ एस बी आयचे लोक तसेच शासकीय पंच व व्हिडिओग्राफर यांच्या मार्फतीने यांना पत्रव्यवहार करून त्यांना बोलून घेतले व ही कॅश सर्व मोजून काढली. ही पूर्ण प्रोसेस इन कॅमेरा रेकॉर्ड झाली. तसेच शासकीय पंचासमक्ष ही कॅशची मोजणी झाली आणि त्याच्यामध्ये असं निष्पन्न झालं की टोटल एकूण सत्तर लाख चार हजार पाचशे एवढी कॅश त्याच्यामध्ये गाडीमध्ये होती. तर ही पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही I T department Nagpur, income tax department Nagpur यांचे जे उपायुक्त आहेत त्यांच्यासोबतही पत्रव्यवहार करणार आहोत, जेणेकरून ही पुढील कारवाई ते त्या हिशोबाने करतील. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi.